परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉ सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी याचा आभार मानले यावेळी समस्त समर्थकांनी शेतकरी व फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतषबाजीने त्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त केला तसेच नामदार साहेबांसारखे सक्षम अनुभवी आणि डॉक्टर वाटतो असे वक्तव्य फुल विक्रेत्यांनी शेतकऱ्यांनी केले शेतकऱ्यांचा काही तांत्रिक अडचणी होते त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण पाटलांनी स्वतः केलं त्याबद्दल त्यांचं ता सगळ्यांच्या अभिनंदन आणि त्याला धन्यवाद आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता या आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या फुलाचा विषय होता तो तडीच नेण्याचं काम राधाकृष्ण विखे के पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज, आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला फक्त तो राधाकृष्ण विखे पाटला मुळच भेटला एवढंच मी या निर्णय आज अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता पूल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता अशा लढ्याला आज यश मिळालं माननीय उच्च न्यायालय औरंगाबादनं त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा पूल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फूल विक्रेते या दोन्हीच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आरोप विरोधकांनी आमच्यावर करायचा के प्रयत्न केला पूर्वहारबंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा प्रयत्न झाला पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमाग गेले पस्तीस वर्षे साईबाबा खंबीरपणे उभा आहे ज्या माणसाचा पस्तीस वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण केपाटी साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्ष निकाल लागल्यानंतर जो उत्साह पूर उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती अवलंबून होती ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे आणि या सगळ्यांच्या पाठिंबा मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार आधा साहेब या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिकारी निवडून येतील याबाबत आता कुठलीही शंका राहिलेली नाही तर तुम्ही अतिशय आनंदाचा खेळ आमच्या मी प्रथमतः सत्ता मालिकेत साहेबांनाच्या चरणी नमहून हा निर्णय खरं त्यांना मी समर्पित करतो त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढाला यश नाही कारण कोविडच्या नंतर सगळ्याच भारत मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा पाठाच्या पूल बंदी होती अनेक वर्ष निरंतर चालणारी प्रक्रिया होती नाय नाय जी बाबांचे सहदेश सुरू आहे कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत होती न्यायालयाची लढाई न्यायालयामध्ये न्यायालयाच प्रकरण अडकलं मध्ये प्रशासकीय मंडळांनी याच्यामध्ये जी भूमिका घ्यायची पाहिजे ती घेतली नाही आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे फुल शेतकरी आहे जे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही ज्या न्यायालयात गेले आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली त्या सर्व आमच्या याचिक ज्या आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि मान्य उच्च न्यायालय सुद्धा मनापासून आभारी होतो